नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण नवरात्र विशेष भाग दुसरा बघणार आहोत. त्यामध्ये आज आपण साबुदाण्याचा अगदी परफेक्ट आंबट गोड तिखट चवीचा अगदी छान चटपटीत असा उपवासाला खाल्ला जाणारा साबुदाणा कटोरी चाट कसा बनवायचा ते बघणार आहोत. बघू शकाल अगदी छान असा आपला चाट हा तयार झाला आहे. कटोरी चाट बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण कटोरी बनवून घेणार आहोत. कटोरी बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये रात्रभर भिजवून घेतलेला अगदी मऊसूत एक वाटी साबुदाणा घेत आहे. आता आपल्याला कितपत बनवायचे वाटे त्यानुसार आपण इथे साबुदाण्याचा वापर करून घेऊ शकतो. एक वाटी साबुदाण्यासाठी इथे मध्यम आकाराचे उकडून घेतलेले आपण आता बटाटे हे ह्या पद्धतीने अगदी बारीक किसणीने यांना किसून घेणार आहोत. अजिबात मॅश करून वगैरे इथे वापरून नका बटाटे, त्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपण कटोरी बनवू त्यावेळेस ती मध्ये मध्ये तुटण्याची शक्यता राहील आणि ती व्यवस्थित ती बनणार नाही. म्हणून ह्या पद्धतीने अगदी बारीक असं याला किसून घ्या. लगेच अगदी छान क्रिस्पी कटोरी होण्यासाठी यामध्ये मी एक ते दोन चमचे आपण राजगिरा पीठ हे वापरू. जर आपल्याकडे राजगिरा पीठ नसेल, स्किप केलं तरी काही हरकत नाही. फक्त खूप छान अशी बाइंडिंग ह्या पिठाला आपल्या ह्या मिश्रणाला येईल यासाठी मी इथे राजगिऱ्याचं पीठ वापरलं आहे. त्यानंतर लई मिक्सरला फिरवून घेतलेले अगदी थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे आणि त्यामध्ये एक ते दोन मिरची आपण बारीक फिरवून घेतली. लगेचच आपण यामध्ये आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट, सेंधा मीठ म्हणजे काळं मीठ, जर आपण खात नसाल उपासाला काळं मीठ तर त्या जागेवरती आपण नॉर्मल मिठाचा वापर केला तरी काही हरकत नाही. आणि अगदी थोडंसं जिरे पावडर वापरले. जर आपल्याकडे जिरे पावडर नसेल तर त्याच्या जागेवरती आपण डायरेक्ट जिरे वापरून घेतले तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने आपण याला व्यवस्थित हाताने मॅश करत अगदी छान घट्टसर असा गोळा आपण आता याचा बनवून घेणार. आता आपल्याला हे पीठ मळताना अजिबात पाण्याचा वगैरे कसलाही वापर करायचा नाही. अगदी सहज याचा गोळा तयार होतो. लगेच आपण यामधनं अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आणि नंतर आता आपल्याला कशी लहान मोठी वाटी तयार करून घ्यायची त्या पद्धतीने आपण एक वाटी घ्यायची, तिला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ह्या पद्धतीने आपण घेतलेला पिठाचा गोळा ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं आपण प्रेस करत याला व्यवस्थित आता याला सर आपण सेट करून घेणार आहोत. अगदी सहज बनवलं जातं, अजिबात त्रास वगैरे होत नाही. जर हाताला चिटकत असेल पीठ तर थोडंसं तेल किंवा पाण्याचा हात लावून आपण याला व्यवस्थित सेट करून घेतले तरी काही हरकत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली वाटी ही तयार झाली आहे. लगेच आपण आता हिला तळून घेणार आहोत. वाटी तयार तळून घेण्यासाठी साईडला मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करून घेतले. त्यानंतर लगेच आपण आता मंद आचेवरती छान आता ही कटोरी तळून घेणार आहोत. तर अगदी सहज ही वाटी आता आपली सहज निघून येईल. जसजसं आता यामध्ये तेल जाईल तर तसं या पिठामध्ये अगदी सहज आपली ती वाटी निघायला सुरुवात होते. अजिबात आपल्याला चमच्याने वगैरे अजिबात काढून घेण्याची गरज नाही. जर निघतच नसेल तर बाय चान्स तर काढून घेतली तरी काही हरकत नाही. आणि चमच्याच्या सहाय्याने सॉरी चिमटा घ्यायचा आणि चिमट्याच्या सहाय्याने व्यवस्थित गोल याला ह्या तेलामध्ये फिरवायचं, म्हणजे एकसारखे सगळ्या साईडने अगदी छान कलर येईल आणि एकसारखं अगदी छान क्रिस्पी ती तयार होईल. अगदी थोडं थोडं असं तेल टाकत जायचं, म्हणजे आतमध्ये वाटीला धरून असं आतमध्ये तेल गेल्यानंतर ती अगदी सहज ह्या पद्धतीने ती निघून जाते. अगदी परफेक्ट अशी आपली कटोरी ही तयार झाली अगदी सहज. आता आपण आतमध्ये तेल टाकून त्याला देखील छान क्रिस्पी होईपर्यंत आपण मंद आचेवरती तळून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने कटोरी चाट तयार करून बघा, अगदी छान असा हा चाट तयार होतो. अगदी वाट्यात देखील आपल्याला बनवायला सहज बनवता येतं, अजिबात कुठलाही त्रास नाही होत. या पद्धतीने अगदी छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं आणि लगेच आपण आता याला काढून घेऊ. याच पद्धतीने आपण आता संपूर्ण वाटी तयार करून घेणार. अगदी बनवायला सोप्या जातात, एक वेळेस आपल्याला समजलं तर अंदाज लगेचच त्या तयार होतात. तर मध्यम आकाराचे चार आपल्या कटोरी तयार झाला आहे. अगदी बाहेरून क्रिस्पी आणि अगदी छान कलर आणि अगदी परफेक्ट अशी आपली ही तयार आहे. चला आपण काय कोणते मसाले यासाठी आता वापरायचं ते बनवूया. चाट बनवण्यासाठी इथे सर्वात आधी इथं चिंचेचं आणि गुळाचं मी आंबट गोड पाणी घेतले, लेस, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं इथे एक चटणी तयार करून घेतली, दही, काळं मीठ, एक चमचा आपण इथे भाजून घेतलेले जिरे पूड आणि अगदी थोडासा यामध्ये मी आमचूर पावडर घेतले आणि लाल तिखट घेतले. आपण उपासाला जे खात नसाल ते स्किप केलं तरी काही हरकत नाही आणि आणखी तुम्हाला काय ॲड करून घ्यायचं असेल तरी काही हरकत नाही. उकडून घेतलेला बारीक यामध्ये मी आता सर्वात प्रथम बटाटा घातला आहे, बारीक चिरून घेतलेली काकडी घातली. जर तुम्ही काकडी खात नसाल ती स्किप केली तरी काही हरकत नाही. इथे तुम्ही केळी घालू शकता, सफरचंद, आवडीनुसार इथं आपण सगळ्या प्रकारचे फळांचा वापर करून घेतला तरी काही हर हरकत नाही. लगेच इथं मी आता यामध्ये काळं मीठ, लाल तिखट आणि आपण घेतलेला आमचूर पावडर हे संपूर्ण मसाले यावरती आपण ह्या पद्धतीने टाकून घेणार आहोत. आवडीनुसार आपल्याला कितपत आंबट, गोड, तिखट हवे त्यानुसार आपण ह्या मसाल्यांचा वापर करून घेऊ शकतो. जिरे पूड हे संपूर्ण मसाले आपले आता टाकून झाले. त्यानंतर लगेच यामध्ये अगदी थोडेसे डाळिंबाचे दाणे, आपल्या आवडीनुसार आपण ह्या सगळे प्रकार आपण वेगवेगळे म्हणजे कमी जास्ती करून घेऊ शकतो. लगेच तळून घेतलेलं मी इथे किस वापरते. डायरेक्ट आपण बाहेरून विकत आणलेला किसचा देखील वापर केला म्हणजे आपण जो काय चिवडा येतो त्याचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. लगेच याच्यावरती आपण आता green chutney टाकून घेऊया. green chutney तयार करताना मी फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा वापर केला आहे आणि थोडंसं त्यामध्ये चवीनुसार मीठ हे घातले. लगेच इथे आंबट गोड चवीची चिंचेची चटणी आपण टाकून घेतली आहे. चिंचेची चटणी देखील आवडीनुसार. लगेच यावरती आपण दही हे अगदी छान फेटून घेतलेलं दही आपण यामध्ये टाकून घेऊया.
या पद्धतीने आता आपलं हे टाकून झाल्यानंतर पुन्हा आणखी आपण पुन्हा दुसरी स्टेप देखील याच पद्धतीने करून घेऊ शकतो. पुन्हा आणखी आपण आवडीनुसार मसाले, आणखी टाकलेले बटाटे वगैरे आपण यानुसार आपल्या आवडीनुसार आपण याला डेकोरेट करून घेऊ शकतो. अगदी परफेक्ट असा आपला अगदी छान उपासाला खाल्ला जाणारा आंबट गोड तिखट संपूर्ण चवीचा अगदी छान चाट आपला तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी छान असा आपला कटोरी चाट हा तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. नक्की तुम्ही या नवरात्राच्या नि उपवासाच्या निमित्ताने हा चाट बनवून बघा. अगदी छान असा आपला परफेक्ट चाट हा तयार आहे.